कुराडे यांनी गेवराई बाजार सर्कलमध्ये आज पूर्ण दौरा केलेला आहे, याची माहिती आपण.
जालना लोकसभेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या देशातील एक सामान्य नागरिक म्हणून या देशात केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सत्तेत बसलेल्या लोकांची जी दडपशाही सुरू आहे, शेतकरी, कष्टकरी, बहुजन, दलित ह्या लोकांना जो प्रचंड त्रास ह्या भांडवलदारी शासनाने देणं सुरू केलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून आणि या जालना लोकसभाचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही जालना लोकसभेतील जवळपास 200पेक्षा अधिक गावामध्ये प्रत्यक्षात जाऊन गावातील युवकांना, शेतकऱ्यांना, सर्व वर्गांना भेटून त्यांना या ठिकाणी आम्ही लोकसभेसाठी, या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील हुकुमशाही घालवण्यासाठी, या देशातील शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवण्यासाठी योग्य व्यक्तीला म्हणजे डॉक्टर कल्याण काळे साहेबांना मतदान करावं असं आम्ही त्या लोकांना सध्या आवाहन करत आलेलो आहे.
बाजार येथे काँग्रेसचे कार्यकर्ते विष्णू हे गेवराई बाजार येथून कल्याण काळे यांना किती मतदान देतील?
यावेळेस कल्याण काळे साहेबांना 55% जास्तीचं मतदान आमच्या गेवराईतून होणार हे नक्की निश्चित आहे. कारण मागच्या वेळेस तरी 45% मतदान झालंच होतं सर्व समाज मिळून. यावेळेस त्यांची परिस्थिती एकदम चांगली आहे आणि आम्हाला पण यावेळेस असा एक उल्हास आलेला आहे की काँग्रेसला मतदान जास्त मिळणार. आम्हाला प्रयत्न करून 55%च्या पुढं कसं मिळेल याचा विचार करूनच आम्ही कामाला लागलेलो आहे आणि आम्ही नक्कीच जास्तीत जास्त मतदान मिळवून देऊ एवढी आमची गॅरंटी.